चला तर आज आपण पाहूयात लग्नाच्या पंक्तीत आपण जसा खातो तसा मसाले भात कसा करायचा. कधीही तुम्हाला खावासा वाटला की अगदी झटपट पाच ते दहा मिनिटात तुम्ही कुकरला करू शकता. तर दिसतो ना छान भात, आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर असा भात, बारीक चिरलेली कोथिंबीर, साजूक तूप. तर चला आपण कसा भात करायचा ते पाहूयात. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही बासमती घेऊ शकता किंवा ज्याचा भात मोकळा होतो तो तांदूळ घेऊ शकता. जुना पाहिजे आपल्याला, नवीन तांदळाला जरा पाणी खपत नाही, त्यामुळे आपण जरा जुना तांदूळ घेऊयात. व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आपल्याला हा तांदूळ. ठीक आहे, व्यवस्थित धुवून घेऊन यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. चांगलं दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, एकाच पाण्याने नाही, दोन तीन वेळा ह्याचं पाणी बदलून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता व्यवस्थित ठेवायचं आहे एका साईडला. आता एका मिक्सरच्या भांड्यात तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, लसूण घ्यायचा आहे. लसूण ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण आलं मात्र घालावं लागेल. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि किसलेलं खोबरं, आणि हे असं छान ओबडधोबड वाटून घेऊया. अशा पद्धतीने ओबडधोबड वाटायचं, खूप बारीक नाही करायचं. छान आता कुकरमध्ये दोन चमचे तेल घालायचं, छोटीशी पळी माझ्याकडं, दोन चमचे तेल घालायचं, मोहरी घालायची, जिरे घालायचं, छान तडतडू द्यायचं त्याला मस्तपैकी. आणि आता तमालपत्र घालून घ्यायचं आणि थोडासा एक तुकडा दालचिनीचा घालायचा. त्याच्यात दालचिनी घातल्यानंतर आपण घालूयात मिरे घालायची. मिरे घालून घ्यायची आणि मस्त असं फ्राय करायचं व्यवस्थित. एकदम गॅस बारीक ठेवायचा, नाही तर तमालपत्र असं कलर चेंज होतं, करपून जाईल. आता आपण हा मसाला गेला आहे ना ओबडधोबड वाटलेला, तो मसाला घालून घ्यायचा व्यवस्थित. मिक्सरचं भांडंही व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि तो मसाला घालायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ठेवायचं थोडंसं. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे, असं कचकच नाही लागलं पाहिजे, त्यामुळे थोडंसं असं छान परतून घ्यायचा. हिंग घालायची आहे थोडीशी, एक वाटीभर इथं वाटाणे घातलेले आहे, छान अशी हिरवे वाटाणे आहेत ते घातलेले आहेत. परतून घ्यायचं आहे, मस्त मऊ करून घ्यायचं आहे, कच्चटपणा नाही राहिलं पाहिजे. दोन चमचे इथे मी गोडा मसाला घालत आहे, चवीनुसार लाल तिखट घालत आहे. लाल तिखट थोडंसं घातलं तरी चालेल, तुम्हाला किती कितपत तिखट भात हवा आहे त्याच्यावरती घालायचं. धनेजिरे पूड घातलेले आहे, मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर आपण जो धुतलेला तांदूळ होता ना एक वाटीभर, तो इथे टाकून घ्यायचा आहे. तो पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचा, आपल्या बाकीची तयारी होईपर्यंत तो भिजतोय. ठीक आहे, आता हा परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये व्यवस्थित. आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला होता, तर एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. मिक्सरचं भांडं छान धुवून घेतलं आहे, ते एक वाटी आणि दुसरं एक वाटी, दोन वाटी मी तां पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता छानपैकी आपल्याला मीडियम गॅसवर, खूप मोठा नाही आणि खूप बारीक नाही, मोठाच करायचा. चवीनुसार मीठ घालून घेतलं की थोडंसं मोठ्या गॅसवरती आपल्याला त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक थोडीशी पळीनी साजूक तूप घातलेलं आहे. गॅसचं झाकण लावूयात मस्तपैकी आणि दोनच शिट्ट्या करायच्या, खूप नाही करायच्या, दोन शिट्ट्या करून घ्यायच्या मस्त मोठ्या गॅसवरती छानपैकी.
झाल्या शिट्ट्या तर थंड होऊ द्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, मगाशी थंड झालेला आहे. आता पाहू शकता आपण आपला मसाले भात झालेला आहे का, बघू शकता की ते अगदी सुटसुटीत असा छान मस्त मसाले भात झालेला आहे. आता याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि खोबरं घालून घेऊया. ठीक आहे, खोबरं ऑप्शनल आहे पण छान चव लागते. एका ताटात वाढून घेऊया. मसाले भात, बारीक चिरलेली कोथिंबीर, खोबरं, तूप, कडवलेलं तूप दिसतंय की नाही अगदी लग्नात मिळतं तसा. बाय, चला भेटूया परत.